लोक बातम्या देत आहेत, म्हणजे यूट्यूब का काय ट्यूब तिच्यावर भरत दाखवत आहेत. sindhudurg रत्नागिरी मतदारसंघ भाजपचाच आणि भाजपचाच उमेदवार लढेल. कोण असेल पक्ष सांगेल, कोण असेल पक्ष सांगेल, पण भाजपच लढणार. लुडबुड कोणी करू नये. मी मागे घेतलं नाही, मी कोणाशी बोलायला गेलो नाही याबद्दल कोणालाही, माझ्याही नेत्यांना मला तिकीट द्या बोललो नाही. बाकीच्यांना बोलायचं सोडा, माझ्या आयुष्यात तो माझा गुणधर्मच नाही. आयुष्यात एवढी पदं मिळाली ना, मला तिकीट द्या, मला पद द्या सांग, न मागता मिळालेलं आहे. त्यामुळे बातम्या देताना जरा विचार करा, विचार करा, कारण मला कोणी विचारलं नाही. आणि मी भाजपची हा तो मतदारसंघ आहे आणि भाजपने माझं नाव जाहीर केल्यास मी लढणार आणि जिंकणार. तेव्हा पत्रकार परिषद घेऊन तुमचं तोंड गोड करणार. धन्यवाद.
उदय सामंत यांनी उद्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली.
बोलू दे ना, तर काय झालं, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे तो बैठक बोलवली, आम्ही पण बोलवली आहे. उद्या मी चाललोय ना त्यासाठी, बैठकी बोलवतो ना. तुला धैकाला माहिती आहे काय, आमच्या गावागावात होतो, तसं उदयचा तिकडे, आमचा इकडे. संकासूर कोण आहे मला माहित नाही.
पण दादा, उदय सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, उदय सामंत यांचा आजची दादा उदय सामंत यांची आजची प्रतिक्रिया हीच होती की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, स्थानिक खासदार
तुम्हाला माहित नसेल ना धैकाला. हा, कुठले शिवसेना? विनायक राऊत कुठले शिवसेनेचा कार्यकर्ते आहेत भाजपाचे. तिकडे जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार, मला नाव सांगा जरा उदय सामंतचा.
किरण सामंत यांचं नाव चर्चेत येत आहे.
अरे बापरे, नाही त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला माहीत नाही ते मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथे bjpचाच उमेदवार येणार.
दादा, तुम्ही महत्वपूर्ण विधान केलं की रत्नागिरी sindhudurg मतदारसंघ भाजपाचाच आहे. जर माझी उमेदवारी घोषित केली तर मी जिंकून देखील येईल.
मला शब्द बघ, मला उमेदवार म्हणून घोषित केलं तर, माझी केलं, मला उमेदवार घोषित केली तर मी लढवणार
दादा, रत्नागिरी sindhudurgचा जो सस्पेन्स आहे, महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी रत्नागिरी sindhudurg मतदारसंघाची सर्वाधिक जास्त चर्चा आहे, तर त्याचा सस्पेन्स कधी मिटणार आहे? तुम्ही वरिष्ठ नेत्यांशी या संदर्भात काय बोललात का?
नाही.
किंबहुना वरिष्ठ
नाही नाही, तू कशा लांब लचक, लग्न झालं कमी बोल. काय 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 काय
स्पेसिफिक प्रश्न आहे, भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी, देवेंद्रजींनी किंवा दिल्लीतल्या नेत्यांनी तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी कामाला लागा किंवा तुम्हाला हिरवा कंदील दिलाय का? दादा, स्पेसिफिक.
आपल्या पत्रकारितेला किती वर्ष झाली?
10 वर्ष.
10. मला राजकारणात 56 वर्ष झाली. ऐकून घे, मी पण काही ज्या पदावर गेलो ना ते याला एवढी वर्ष लागली. आपल्याला मी सांगतो, मला नेत्याने कोणी सांगितलं नाही. माझा पक्ष, माझ्या पक्षाची क्षमता प्रत्येक जिल्ह्यातली, प्रत्येक राज्यातली, चांगला अभ्यास आहे माझा आणि म्हणून तो मतदारसंघ आपला असला पाहिजे. नेत्यांना माझ्या माहिती आहे इथून दिल्लीपर्यंत तिथे कोणाचं वजन आहे हे नेत्यांना माहिती आहे. मी ज्या अर्थी बोललो, माझं नाव जाहीर झालं, मी लढणार, माझा नेत्यांवर विश्वास आहे, विश्वास आहे. पण त्यांनी जो निर्णय देईल, मी नड्डाजींना सांगून आलो निवडणूक घोषित व्हायच्या आत, मला आप जो जिम्मेदारी देंगे वो मैं एक्सेप्ट करूंगा. आणि त्यामुळे ना कोणी तरी विचारायला सांगितलं म्हणून प्रश्न मला माहिती आहे. काही प्रश्न सांगितलं हे विचार राणे ना, मग राणे, मग आम्हाला तेवढं बरं राणे असं बोलले. माझ्या नेत्यांनी जे सांगितलं असेल गोपनीय ते मी उघड करणार नाही. कधी एकटा भेटलं तर सांगेन निवडणुकीनंतर.
रत्नागिरी sindhudurg सीट को लेकर क्या कहना है? रत्नागिरी sindhudurg सीट को लेकर क्या?
अरे भाई, कुछ sindhudurg और रत्नागिरी इनका नाम डिक्लेयर होना बाकी है. कल तक उम्मीदवार का नाम बाहर आ जाएगा और बाहर आने के बाद जिसका नाम आ जाएगा वो काम पे लग जाएगा. एक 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 महिला फर्स्ट इकडे.
एक हाँ.
रत्नागिरी sindhudurg सीट के लिए उदय सामंत के भाई किरण सामंत भी इंटरेस्टेड है. आपका बैस्टियन रहा है ये सीट, कैसे देखते हैं इस चीज को?
देखिए, एक डजन उम्मीदवार sindhudurg रत्ना के लिए खड़ा रहना चाहते हैं, एक डजन, उसमें एक हो गए, मगर bjp कैपेबल आदमी को उधर उम्मीदवार बनाएंगे और bjp का हक है वो मतदार संघ bjp का हक.
नहीं मिलती है तो वो वहां पर bjp के उम्मीदवार का समर्थन नहीं करेंगे. एनसीपी और शिवसेना के कई लोगों को लेकर के वो रत्नागिरी में इस तरीके का प्रस्ताव, इसको कैसे देखते हैं आप?
हम कैसे दिखते? अच्छा दिखते हैं, अच्छा देखते हैं. देखिए, कोई भी खड़ा रहने दे, कुछ भी करना, हमें फर्क नहीं पड़ता. हम जिले में हो गए ना तो इस टाइप का वक्तव्य उसने करके बताने दे.
विनोद जी,
हम अभी जाएंगे कल जा, उसके बाद में आप उनको फोन करो, बोला बाहर आके जरा बात करो.
विनोद विनोद एक
पालन करणार का?
अहो, मी भाजपात आहे आणि भाजप आतापर्यंत युतीचा धर्म पाळत आली आहे, पाळलाय. आणि मी ज्या पक्षात असतो 99 नाही 100% असतो. मी 99 कशात नसतो, 100%. त्यामुळे पालन करणार.
राहुल.
होणार आहे का लोकसभेच्या?
कसा बोलेल, आज्ञाधारक आहे मी. नाही, बातमी आल्याशिवाय नाही फोडणार.
सर, केजरीवाल के करीबी
सर, उमेदवाराचा
एक
केजरीवाल.
रत्नागिरी मतदारसंघामध्ये एन अक्षरापासून सुरू होणारं नाव असेल का?
कशापासून?
एन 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 पासून, एन पासून, एन.
हा नाही, हे तुम्ही परत कशाला होते ते विचारता. मी स्पष्ट सांगितलं, पक्षाने आदेश दिला उभं राहणार.
सुशांत, शेवटचा प्रश्न.
मग तुम्हाला येण्याच पाहिजे ना, आहे ना.